मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या मौजे अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय जे अतिशय हजारो नागरिकांच्या गैरसोयीचं राज्य शासनानं मंजूर केलेलं आहे, ते अतिशय अन्यायकारक आहे. त्यामुळे ते त्वरित अनगर येथील अप्पर तहसील कार्यालय मंजूर असलेलं रद्द करावं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय महसूल कॅबिनेट मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब, आपल्याला विनंती करतोय, हजारो नागरिकांच्या नाराजीला, रोषाला आपण सामोरे न जाता यशवंत माने आमदार आणि माजी आमदार राजन पाटील यांच्या बालहट्टाला जर तुम्ही बळी पडत असाल तर तुम्ही हा हजारो नागरिकांवरती केलेला अन्याय आहे अन्याय आहे याचा सर्वे करा, तुम्ही माहिती घ्या. पाटकुल पेनूर असो, शेटफळ असो, नरखेड असो, यांना सुईचं हे मोहोळ तहसील कार्यालय असताना दोन नॅशनल हायवे ओलांडून अनगरला जायचं, एस टीची सोय नाही, वाहनांची गैरसोय असताना, सर्वसामान्य शेतकऱ्याला येणं जाणं अडचणीचं असताना शासन एकीकडे कामतीला त्या भागातल्या कोरोली, हराळवाडी, बेगमपूर, शिंगोली ह्या भागातल्या लोकांना पंचवीस किलोमीटर मोहोळला येणं जाणं लांब पडतंय, त्यामुळं पोलीस स्टेशन तिथं काढता आणि अप्पर तहसील कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय पण काढले. हा अन्याय सहन केलेला असताना परत अप्पर तहसील कार्यालयाला तुम्ही मंजुरी देता. मग यशवंत माने साहेब असो, आमदार राजन पाटील साहेब असो, तुम्ही अनगर अनगरवाडीचीच मतं घ्या. हा तुमच्या पक्षातला कार्यकर्ता सुद्धा नाराज असू शकतो, कारण तो शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याला सुद्धा याय जायला लांब पडतंय. अरे कुठल्या कुठं चाललाय, तुमच्या सत्तेचा गैरफायदा घेताय तुम्ही. अरे ज्या तालुक्यातल्या जनतेने तुम्हाला मतदारसंघातून मतदान करून आमदार केले, तुम्ही अनगर अनगरवाड्यात ना यशवंत माने साहेब आमदार झालाय काय? एवढं जर लाचारी आणि गुलामगिरी पत्करत असाल आणि जे गावाला वेठीस धरून ह्या गावचे काय सरपंच ठराव देत असतील असं समजतंय, अरे गाव तुम्ही अनगरच्या दावणीला नेऊन बांधचाल, तुम्ही विकचाल गाव सुद्धा. त्यामुळे याद राखा, या बाबतीत अप्पर तहसील कार्यालय अनगरमध्ये आम्ही होऊ देणार नाही. येत्या दोन ते तीन दिवस आम्ही वाट बघतोय, अन्यथा तीस तारखेला मंगळवारी पंढरपूर मोहोळ नॅशनल हायवे रोडती पेनूरच्या जवळ पाटकुल पाटी येते तीस तारखेला मंगळवारी ठीक दहा वाजता भव्य रस्ता रोको आंदोलन सोडून सगळ्या पक्षांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांच्याशी त्यांना सुद्धा अपेक्षित आहे. शिवसेनेनं एकनाथ शिंदे सरकारच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. या बाबतीत सर्व पक्ष नेते कार्यकर्त्यांनी यात सहभागी व्हावं. मी एवढा मोठा नाही, तुम्हाला आव्हान करणार नाही, पण विनंती करतोय, अन्यथा सगळ्या गावोगावच्या नागरिकांना इतका नाहक त्रास होणार आहे. मोहोळ शहर अतिशय जवळच्या अंतरावरचं आहे. कामती कुरुला तुम्ही अप्पर तहसील कार्यालय काढा, नाहीतर तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, तुम्ही ह्या एका आमदाराच्या हट्टापायी येड्यात निघू नका. तुम्हाला भविष्यात याची किंमत या विधानसभेला मोपावी लागेल, याची जबाबदारीने नोंद घ्यावी.